तथागत गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचा प्रसार व्हावा ही वैचारिक भूमिका घेऊन धम्म परिषदेचे आयोजन केले जाते, असे प्रतिपादन माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांनी केले. तालुक्यातील लहान येथील तपोवन बुद्धभूमी येथे अखिल भारतीय धम्म परिषद महाविहार बावरीनगर दाभडनंतर अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषद लहान येथील तपोवन बुद्धभूमीत गेल्या दोन दशकांपूर्वी निवृत्तीराव लोणे यांनी सुरू केली होती. त्यांच्या पश्चात दिवंगत संजयराव लोणे यांनी बौद्ध धम्म परिषद अखंडितपणे भरवली. तथागत गौतम बुद्ध यांच्या मूर्तीसह ब्रह्मनेर व भिक्खू संघाची मिरवणूक काढण्यात आली. अर्धापूर तालुक्यातील लहान येथे अखिल भारतीय धम्म परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांच्या हस्ते परिषदेचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते.
एक तीर्थक्षेत्र या ठिकाणी कायमस्वरूपी निर्माण व्हावं आणि या तीर्थक्षेत्रातून तथागत भगवान गौतम बुद्ध आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराचा प्रसार कायमस्वरूपी नांदेड जिल्ह्यात, महाराष्ट्रात, मराठवाड्यात व्हावा या उदात्त हेतूने दरवर्षी एक वैचारिक मेजवानी त्या लहानकर मोठे लहानकर साहेब हयात असताना एक राम लक्ष्मणाची जोडी म्हणून ज्यांनी या भागामध्ये काम केलं आणि हे जे बुद्ध विहार या ठिकाणी आज विकसित होत आहे, खरा त्या ठिकाणी पाया जर कोणी रोवला असेल तर निवृत्तीराव लोणे यांनी पुढाकार घेऊन लहानाचं रोपटं आज वटवृक्षामध्ये आज रूपांतर झालेलं आहे असं मी म्हटलं तर चुकीचं ठरलं नाही. याला तपस्या लागते, याला मेहनत लागते, वैचारिक बांधिलकी लागते, काम करण्याची इच्छाशक्ती लागते. त्या सगळ्या गोष्टी निवृत्तीरावांनी मला मला आठवतं की दरवर्षी ही मंडळी माझ्याकडे भेटायला येतात, मला कार्यक्रम निमंत्रित करून येण्यासाठी खूप आग्रह राहतो. कधी जमतं कधी जमत नाही, कधी मुंबईत असलो तर बाहेर गावी असलो तर कधी जमत नाही. पण ज्या ज्या वेळेस मी नांदेडमध्ये आहे आणि योग साधता आला तर मी नक्की या, या ठिकाणी प्रयत्न करतो आणि तो योग आज घडून आला आणि मला येता आलं याचा मनापासून मला समाधान आणि आनंद आहे. आपण सर्वांनी खूप आमच्यावर प्रेम केलेलं आहे. लोणे परिवाराचं सहकार्य, लहान लोक लोणच्या लोकांचं सहकार्य, आपल्या सर्वांची सामाजिक बांधिलकी आणि आपल्या सर्वांनी जो आम्हाला आशीर्वाद पण नेहमी काम करणारा स्फूर्ती दिली, समाधान आम्हाला आमच्या आमच्या दृष्टीने ही फार मोठी समाधानाची बाब आहे. आणि म्हणून एक वैचारिक बांधिलकी आहेच, पण त्याच्याबरोबर एक वैयक्तिक नातं हे लहान लोणच्या लोकांची मला जोडलेलं आहे या ठिकाणी जाहीरपणे सांगताना मला अतिशय आनंद आहे. शेवटी कुठंतरी माणसाला जुने सम आमचे वडील कैलासवासी शंकरराव चव्हाण साहेब देशाचे गृहमंत्री होते, राज्याचे दोनदा मुख्यमंत्री होते, तर त्यांची त्यांचं नातं ते लहान लोणची कधी दूर केलं नाही, लहानकर परिवाराशी कधी दूर करत नाही, लोणे परिवारासोबत घेऊन करण्याचं काम शंकरराव चव्हाण साहेबांनी केलं आणि तीच परंपरा अशोक चव्हाण सुद्धा निश्चित करत राहील हे मला या ठिकाणी मुद्दाम सांगितलं. तर पाठबळ आपण मगाशी संजय लहानकर म्हणले त्याप्रमाणे एक वैचारिक पाठबळ तर आहेच, पण आयोजन, नियोजन याचा मागचा विचार ही करण्यासंदर्भामध्ये ज्या ज्या गोष्टी करणं अपेक्षित आहे आयोजित करण्यासंदर्भामध्ये, मगाशी राजेश फार भावनिक झाला होता, त्याला भावना आवरता आल्या नाही, डोळ्यात अश्रू आले, आठवण आली वडिलाची, आठवण आली भावाची, आठवण आली परिवाराची, की ज्यांनी वर्षानुवर्ष ही परंपरा कायम ठेवली. त्याचा कार्यक्रम आयोजित करणं ही लहान गोष्ट नसते. एवढ्या सगळ्या परिवाराला एकत्र आणणं, त्या सर्व लोकांना एकत्र आणणं, आदरणीय भिक्खू संघाला या ठिकाणी निमंत्रित करणं, त्याचा मान सन्मान करणं.